आता मॅडम आपली झाले उताराचा व्हिडिओ. ओके, म्हणजे उतार आपण बघितला तुम्ही. ओके, आता आपण स्लोप नाही, म्हणजे आता बघा ब्रेक सोडलं, सोडा ब्रेक. आता गाडी कुठे चालली? ब्रेक प्रेस करा, ब्रेक प्रेस करा. हा, गाडी मागे चालली. आता मागे न जाता आपल्याला पुढे यायचंय. ओके, उतारला पाहिलं तुम्ही. आता आता चढावर येताना जेवढं आहे ना मॅडम रिस्की, तेवढं खूप रिस्की आहे. म्हणजे एका अँगलने मी तुम्हाला घाबरवत नाही, पण तुम्हाला सांगतोय मी. अशा वेळी तुमचं प्रो हे कसं करायची ऑपरेटिंग ते तुम्हाला सांगतो मी. ओके, आता पहिली गोष्ट या इकडे मी तुम्हाला जरा दाखवतो. ही जर ग्रीप आहे, ओके, ही ॲक्सिलेटर आहे. ओके, हे खूप सेन्सिटिव्ह असतं मॅडम. जेवढं तुम्ही फास्ट देणार आहे लक्षात ठेवा, तेवढ्या स्पीडमध्ये ही गाडी जाणार आहे. म्हणून हे ऑपरेट करताना तुमची ऑपरेटिंग एकदम स्लोली. थांबा मी तुम्हाला दाखवतो. हे ना ऑपरेट करताना तुम्ही जर असं केलं बघा, गाडी डायरेक्ट जाणार तुमची, बरोबर आहे का? म्हणून डायरेक्ट हे प्रे हे करायचं नाही. हे डायरेक्ट तुम्ही जे पिळताना एवढं असं ते एकदम स्लोली ग्रीप, एकदम स्लोली. आता स्टार्ट केली आपण, लक्षात ठेवा ही देताना एकदम ग्रीप स्लोली स्लोली द्यायची. दिली परत कमी, परत जास्त, परत कमी. लक्षात ठेवा, जास्त प्रेस करू नका. ओके, हां, या थोडंसं पुढे या, थोडंसं परत कमी, येस, परत परत या, परत कमी, परफेक्ट. परत द्या थोडंसं ॲक्सिलेटर, परत कमी, परफेक्ट. द्या थोडंसं, परत कमी. ब्रेक दाबा ना, म्हणजे जेणेकरून गाडी मागे जाणार नाही. हा हा, येस, परत कमी, परत कमी, परत जास्त, परत कमी, येस, परत जास्त करा, परत कमी करा, परफेक्ट. मागे चालली ना म्हणून ब्रेक प्रेस करा. येस येस येस, डायरेक्ट देऊ नका, डायरेक्ट देऊ नका मॅडम, हळू, तुम्हाला सांगितलं मी, ते खूप सेन्सिटिव्ह आहे, डायरेक्ट देऊ नका, लक्षात ठेवा. ओके, चला, येस, या द्या मॅडम. मॅडम मी तुम्हाला काय म्हणलं, मी डायरेक्ट देऊ नका. डायरेक्ट दिले की पडणार आहे गाडी, लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलंय ते खूप सेन्सिटिव्ह आहे, लक्षात ठेवा. पडायचं नसेल तर खूप स्लो स्लो द्या. हा करा, परत कमी, परत द्या, परत कमी, परत कमी, इझी, परत द्या, परत कमी, परफेक्ट, द्या, परत कमी, इझी, बरोबर. येस येस, हळूहळू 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 हळूहळू, बरोबर. मॅडम हँडलकडे बघू नका, तुम्हाला सांगितलंय मी, रोडला बघा, हँडलकडे बघितलं तर तुम्हाला जजमेंट येणार नाही. हां द्या थोडंसं, परत कमी, परफेक्ट, परत कमी, परत कमी करा, जास्त करा, कमी करा, जास्त करा. ग्रीप फक्त अशी अशी झाली पाहिजे तुमची, एक सारखी देऊच नका. एक सारखी दिली की तुमची गाडी डायरेक्ट पळणार. येस, परफेक्ट. लाईनच्या बाहेर जायचं नाही, दोन्ही लाईनच्या, जेणेकरून तुम्हाला रोड जजमेंट येईल. येस, द्या, हा बरोबर, कमी जास्त कमी जास्त, परफेक्ट. द्या, परत कमी, परत जास्त, परत कमी, परफेक्ट. यस यस, येऊ दे येऊ दे येऊ दे, बरोबर. असं हळूहळू जायचंय, एक सारखं जाता येत नाही, लक्षात ठेवा. एक सारखं जाण्याचा प्रयत्न करणार तर डायरेक्ट गाडी पडेल, म्हणून तुम्हाला एकदम स्लो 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 स्लोच येणं गरजेचं आहे. बरोबर, परफेक्ट. येऊ देत येऊ देत, बरोबर बरोबर बरोबर. हळूहळू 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 मॅडम. हँडल बघा, तुम्ही हँडल जर हे करताय, चालायचंय, तुम्हाला सांगितलं मी, जसं उतारला चालला ना तुम्ही तसं ह्याला चाला हळूहळू हळूहळू. हा येस, बरोबर आहे बरोबर. या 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 या, परफेक्ट. थोडा चढ राहिला आता, या हळूहळू हळूहळू. बघा थोडासाच राहिलाय स्लोप. हा चला या हळूहळू, दोन्ही लाईनच्या आतमध्ये या मॅडम, लाईनच्या बाहेर जाऊ नका. परफेक्ट, यस, इझी इझी. हळूहळू हळूहळू हळूहळू. पाय घासले तरी चालेल, म्हणून तुम्हाला मी बूट घालायला लावलेत. पाय घासले तरी चालेल. बस, परफेक्ट, येस. येऊ देत येऊ देत, हळूहळू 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 येऊ देत. वन साइड हे देऊ नका. Perfect, easy, yes, perfect, yes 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 yes. आता जर तुम्हाला ते ग्रीप द्यायला जरा प्रॉब्लेम होत असेल तर आता नाहीतर तसंच द्या, काय प्रॉब्लेम नाही, ग्रीप वाले प्रॉब्लेम नाही येणार. हा कमी जास्त जेणेकरून तुम्हाला कळेल. मॅडम वन साईड तुम्ही शोल्डर हे करताय बघा, बेंड करताय, वन साईड शोल्डर बेंड करू नका, जेणेकरून एका साईडला गाडी कलंडेल. ओके, ती ग्रीप देताय ना तुम्ही, जी ग्रीप ती अशी अशी होती, तुमच्या कसं होते तुम्हाला दाखवतो मी, या इकडं तुम्हाला दाखवतो मी कसं होतंय. बंद करा, या इकडं. परफेक्ट. कोणालाही गाडी देताना कोणालाही गाडी देताना ब्रेक प्रेस करा, जाऊ दे. तुम्हाला मी सांगतोय तुम्ही काय चूक करताय तुम्हाला दाखवतो मी. जे तुम्ही हे करताय ना, ग्रीप देताना तुमचं शोल्डर असा होतो, असा शोल्डर होतो. शोल्डर असा करायला तुम्हाला काही जड उचलायला देतोय का मी? नाही ना. शोल्डर असाच ठेवा ना, फक्त ग्रीप हे करायची तुम्हाला. हा असं करू नका, असं केल्याने तुमची गाडी ह्या साईडला कलंडणार आहे. म्हणून तुम्ही एकदम सरळ बसा आणि फक्त ग्रीपवर कंट्रोल. ओके, हा बघा कमी जास्त, आता मी तुम्हाला दाखवतो. ओके, हा बघा कमी जास्त, जास्त कमी. ओके, जास्त कमी. डायरेक्ट असं दिलं की गाडी डायरेक्ट जाणार आहे आणि पडणार आहे, म्हणून ग्रीपवर कंट्रोल, डायरेक्ट द्यायची नाही पूर्ण. ओके, एकदम स्लो स्लो द्या. आणि तुम्हाला जसं उतारला गेलं तसं चाला, बघा असं चाला असं. ओके, आणि कंट्रोल मध्ये, म्हणून ब्रेक हातात का पकडा, जर इनकेस हे झालंच तर लगेच ब्रेक प्रेस, म्हणून ब्रेक हातात पकडा. ओके, लक्षात ठेवा.